कार्तिक महिन्यामध्ये तुळशी विवाहाचं अतिशय महत्त्व आहे. मृत्यूच्या वेळी गंगाजल पिणं किंवा तुळशीचं पाणी पिणं अतिशय शुभ मानलं जातं. त्या जन्मात केलेल्या पापापासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. गरुड पुराणामध्ये तुळशीचं रोप लावणं, तुळशीच्या रोपाचं संगोपन करणं याला पापमुक्तीसाठी अतिशय उपयुक्त मानलं आहे. तसेच स्कंद पुराणामध्ये जर आपल्या घरामध्ये तुळशीचं रोप असेल तर आपल्या घरामध्ये यमदूत प्रवेश करत नाही असं म्हटलं आहे. तसेच आपल्या रोजच्या पूजेमध्ये भगवान विष्णूला तुळशी अर्पण करणं अतिशय शुभ मानलं जातं. तसेच प्रसादावर तुळशीचं पान ठेवणं देखील शुभ मानलं जातं. तुळशीच्या रोपाला जेवढं आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्व आहे तेवढंच महत्त्व आरोग्यदृष्ट्या देखील आहे बरं. तुळशीचा वापर आरोग्यदृष्ट्या विविध आजारांवर केला जातो. श्वसनाचे आजार असो किंवा त्वचा विकार असो, इम्युनिटीसाठी असो किंवा कॅन्सरसाठी असो, तुळशीचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीचे काय औषधी गुणधर्म आहेत, आरोग्यदृष्ट्या कोणत्या कोणत्या व्याधींवर कसा वापर करू शकतो याबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माझ्या चॅनलवर आयुर्वेदातील सिद्धांत तसेच काही औषधी वनस्पतींबद्दल माहिती सांगत असते. तसेच काही आजारांवर घरगुती उपाय, आयुर्वेदिक औषधं काय आहेत याबद्दल देखील माहिती सांगत असते. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुळशीचा उल्लेख आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या नावांनी आला आहे. गौरी, नागमाता, भूतग्नी, भूतप्रिया, सुरभी कारण की तिचा वास सुंदर आहे, सुरसा कारण की तिची चव चांगली आहे, ग्राम्य कारण की ती प्रत्येक घराघरामध्ये अवेलेबल असते. तुळशीच्या दोन जाती मुख्यतः बघितल्या जातात, एक शुक्ल म्हणजे पांढरी तुळस आणि एक कृष्ण तुळस. आरोग्यदृष्ट्या दोन्ही तुळशी अतिशय उपयुक्त आहेत. आता आपण बघूया तुळशीचे काय गुणधर्म आहेत. तर तुळस ही चवीला कटू आणि तिक्त म्हणजे कडू आणि तिखट आहे. त्यानंतर तिचा जो वीर्य आहे ते उष्ण वीर्याची आहे. त्यानंतर तिचा विपाक हा कटू म्हणजे तिखट सांगितला आहे. तसेच तुळस ही पचायला लघु आहे, हलकी आहे, गुणाने वृक्ष आहे. आपल्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात जर सेवन झालं तर वृक्षता निर्माण करणारी आहे. तसेच ती तीक्ष्ण आहे. एकूण एक ती आपल्या शरीरातील वाढलेला वातदोष आणि कफदोष कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. परंतु अतिप्रमाणात तुळशीचं जर सेवन केलं तर पित्तदोष वाढू शकतो. तुळस ही कृमिहर सांगितली आहे, दीपन म्हणजे भूक वाढवण्यासाठी उपयुक्त आहे, रुचिकर सांगितली आहे, हृदय सांगितली आहे, कासहर सांगितली आहे, वमिहर म्हणजे उलट्या कमी करण्यासाठी उपयुक्त आहे, पार्श्वशूलहर तसेच श्वसनाच्या वेगवेगळ्या विकारांवर देखील अतिशय उपयुक्त सांगितले आहे. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात कोणत्या विकारांवर, कोणत्या आजारांवर आपण तुळशीचं सेवन कशा प्रकारे करावं.
बऱ्याच जणांना भूक लागत नाही किंवा भूक मंदावते किंवा ताप आल्यावर सुद्धा भूक लागत नाही, जीभ पांढरी पडते, जेवणावर रुची राहत नाही, अशा वेळेस तुळशीचा वापर अतिशय उपयुक्त ठरतो. तर यासाठी तुळशीच्या पानांचा ताजा रस सुमारे पाच ते दहा एम एल एवढ्या प्रमाणामध्ये दोन चिमूटभर खडीसाखर टाकून रोज सकाळी उपाशीपोटी घ्यावा. असं आठ दिवस केल्यावर भूक उघडण्यास मदत होते, भूक चांगली लागते आणि कारण तुळस ही अग्निदीपक सांगितली आहे, तसेच तुळस ही रुचिकर देखील सांगितली आहे, त्यामुळे जेवणावर देखील रुची यायला मदत होते. तसेच जर पोटात दुखत असेल, त्यामुळे भूक लागत नसेल किंवा जेवण करू वाटत नसेल किंवा निव्वळ तुमचं पोट दुखत असेल तर अशावेळी तुळशीचा ताजा रस घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस घालावा आणि ते प्यावं, त्यामुळे पोटातील दुखणं कमी होतं. किंवा कोणत्याही प्रकारचं पोटदुखी असेल, पोटशूल असेल तर अशावेळी अकरा तुळशीची पानं घ्यावीत, त्यामध्ये एक ग्रॅम सुंठ असं अर्धा लिटर पाण्यामध्ये अष्टमांश शिल्लक राहील इतका काढा तयार करून घ्यावा. हा काढा गाळून त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकावं, चिंचुक्या इतकं तूप घालावं आणि सकाळ संध्याकाळ असा हा काढा प्यावा, त्यामुळे कोणत्याही प्रकारचं पोटशूल कमी व्हायला मदत होते. हा प्रयोग चौदा दिवसांसाठी करावा. बऱ्याच जणांना वारंवार खोकला येत असतो किंवा खोकला येतो पण कफ सुटत नाही, अशा वेळी तुळशीचं सेवन अतिशय उत्तम आहे. तुळशीसारखं औषध यासाठी नाही. तुळशीचा ताजा रस सुमारे पाच ते दहा एम एल घ्यावा, त्यामध्ये दोन चिमूटभर खडीसाखर घालावी आणि हे मिश्रण दिवसातून चार ते पाच वेळा प्यावं, त्यामुळे कफ सुटायला मदत होते, खोकल्याचा आराम मिळतो. लहान मुलांच्या खोकल्यावर देखील एक थेंब तुळशीचा रस आणि बोंडलभर दूध घेऊन त्यामध्ये थोडी खडीसाखर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातली तरीसुद्धा चालेल. असं मिश्रण त्यांना जर दिलं तर लहान मुलांचा कफ कमी व्हायला मदत होते. श्वास लागणे, दमा लागणे, दमा लागत असेल तर तुळशीचा रस खडीसाखर घालून घ्यावा, त्यामुळे श्वास थांबतो. श्वास घ्यायला जो त्रास होत असतो किंवा लांब श्वास घ्यावा लागत असतो त्यामध्ये लवकर आराम मिळतो. सर्दी पडसेसाठी तुळशीचा वापर तर अतिशय उपयुक्त आहे. तर यासाठी तुळशीची सात पानं घ्यावीत, तीन मिऱ्याची दाणे ठेचून आठ वाट्या पाणी घालून एक वाटी शिल्लक राहील इतका काढा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. साधारण पिवेल एवढा हा काढा आपल्याला रात्री झोपायच्या आधी घ्यायचा आहे, त्यामुळे सर्दी खोकला कमी व्हायला मदत होते. किंवा बऱ्याच वेळा सर्दी खोकला सोबत ताप देखील असतो तर घाम येऊन तो ताप देखील कमी व्हायला मदत होते.
बऱ्याच जणांना ताप येतो, परंतु घाम न आल्यामुळे तो ताप पूर्णतः बाहेर पडत नाही. जर तुम्ही अशा प्रकारे तुळशीचा काढा दिला तर घाम येतो आणि शरीरातील संपूर्ण ताप बाहेर पडायला मदत होते. जर तुम्हाला वारंवार ताप येत असेल, विषमज्वर असेल तर अशा वेळी तुळशीचा उपाय अतिशय उपयुक्त ठरतो. यासाठी तुळशीचा ताजा रस सुमारे पाच ते दहा एम एल घ्यावा. त्यामध्ये एक चिमूटभर काळे मिरे टाकावे आणि हे मिश्रण सकाळ संध्याकाळ घ्यावं. त्यामुळे ताप कमी व्हायला मदत होते किंवा कुठल्याही प्रकारचा ताप असेल तर तो कमी व्हायला मदत होते. कफाचा ताप असेल तर अशा वेळी फक्त तुळशीचा रस दिला तरीसुद्धा चांगला फायदा बघितला जातो. यासाठी पळीभर म्हणजे सुमारे पाच एम एल तुळशीचा ताजा रस सकाळ संध्याकाळ द्यावा. स्वरभेद, आवाज बसणे, आवाज जाडा भरडा येणे यावर तुळशीचा उपाय अतिशय उपयुक्त आहे. यासाठी तुळशीचा ताजा रस घेऊन सुमारे पाच ते दहा एम एल ताजा रस घ्यावा. त्यामध्ये एक चमचाभर मध घालावे. असं मिश्रण सकाळ संध्याकाळ घेतलं तर स्वरभेद म्हणजे आवाज उघडायला मदत होते. किंवा तुळशीच्या रसामध्ये दोन मिरे आणि खडे मीठ टाकावं, अगदी चिमूटभर खडे मीठ टाकावं आणि हे मिश्रण सकाळ संध्याकाळ घेतलं तर आवाज मोकळा व्हायला मदत होते. बऱ्याच जणांना वारंवार उचकी येण्याचा त्रास असतो, तर अशा वेळी चमचाभर तुळशीच्या रसामध्ये चमचाभर मध घालून वारंवार ते चाटत राहावे, त्यामुळे उचकी कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला sinusitis चा त्रास असेल, त्यामुळे डोकं देखील दुखत असेल तर अशा वेळी तुळशीचा ताजा रस घ्यावा. त्याचे दोन थेंब आपल्या नाकपुडीमध्ये टाकावे, त्यामुळे sinusitis कमी व्हायला मदत होते. सोबत sinusitis मुळे होणारी डोकेदुखी देखील कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला उलटी मळमळ होत असेल तर अशा वेळी तुळशीची पानं चावून चावून खावी, त्यामुळे मळमळ कमी व्हायला मदत होते. तुळस ही कृमिहर सांगितली आहे, त्यामुळे नायटा, दाद यासारख्या स्किन डिसीजवर अतिशय उपयुक्त आहे. तर यासाठी तुळशीचा बाह्यतः उपयोग करावा लागतो. तर ज्या ठिकाणी अंगावर नायटा उठला आहे त्या ठिकाणी तुळशीचा रस चोळावा. थोड्याच दिवसांमध्ये नायटे कमी व्हायला मदत होते. किंवा गांधील माशी चावली असेल किंवा कुठलाही किडा चावला असेल तर अशा वेळी देखील तुळशीचा रस त्या ठिकाणी चोळावा, त्यामुळे होणारी जी आग असते ती कमी व्हायला मदत होते. विविध त्वचा विकारांवर तुळशीचा रस, कडुलिंबाचा रस तसेच हळद यांचा मिश्रणाचा लेप अतिशय उपयुक्त ठरतो.
बऱ्याच जणांना मुखदुर्गंधीचा त्रास असतो. कितीही स्वच्छता ठेवली तरीसुद्धा तोंडाचा वास येतो. अशा वेळी तुळशीची पानं चावून चावून खावी, त्यामुळे मुखदुर्गंधी कमी व्हायला मदत होते. ब्रह्मचर्याचे पालन करणाऱ्यांसाठी रोज एक तुळशीचं पान खाणं अतिशय उपयुक्त ठरतं. जर तुम्ही पुरुष असाल आणि अतिप्रमाणामध्ये तुळशीचं सेवन केलं तर त्यामुळे शुक्राणूंची संख्या कमी होऊ शकते. म्हणून ज्यांची शुक्राणूंची संख्या कमी आहे किंवा ज्यांना इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्वाचा समस्या असणाऱ्या पुरुषांनी तुळशीचे अतिप्रमाणामध्ये सेवन दीर्घकाळापर्यंत करू नये. जर तुम्हाला ताण, चिंता यासारख्या समस्या असतील, स्ट्रेस, अँझायटी कमी करण्यासाठी तुळशीचा वापर अतिशय उपयुक्त ठरतो. यासाठी तुम्ही तुळशीचा ताजा रस घेऊ शकता किंवा एक ग्लासभर पाण्यामध्ये तुळशीचा अर्क एक दोन थेंब असं टाकून रोज पिल्याने ताणतणाव कमी व्हायला मदत होते. तुळस ही उत्तम अशी अँटीऑक्सिडंट आहे, अँटी कॅन्सर आहे, त्यामुळे रोज तुळशीचं सेवन करावं. बरेच जण तुळशीचा पानं खातात किंवा रस पितात किंवा बरेच जणांना तुळशीचा चहा देखील आवडतो. तर बरेच जण तुळशीच्या चहामध्ये दूध टाकतात, परंतु दूध आणि तुळस एकत्र करून घेणं हे विरुद्ध समजलं जातं, कारण की दूध हे शीतगुणाचं आहे आणि तुळस ही उष्णवीर्याची आहे, म्हणून हे विरुद्धान्न आहे. तसेच अर्क चांगला की तुळशीचा ताजा रस चांगला, तर तुळशीचा ताजा रस हा नेहमीच अर्कापेक्षा कधीही चांगलाच समजला जातो. जर तुम्हाला तुळशीचा चहा बनवून प्यायचा असेल तर यासाठी तुम्ही तुळशीची पाच सहा पानं, एक चमचाभर ज्येष्ठमध, थोडीशी लेमन ग्रास आणि थोडंसं आलं अशा प्रकारे तयार केलेला चहा हा अँटीऑक्सिडंट, इम्युनोबूस्टर तसेच अँटी कॅन्सर म्हणून काम करतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.